बातमी वर्ध्यामधनं आहे. आयपीएलचा गेल्या वर्षीचा उपविजेता संघ राजस्थान रॉयल्स वर्ध्यामध्ये दाखल होणार आहे. वर्ध्याच्या तळेगावात सरावासाठी ही राजस्थान रॉयल्सची टीम दाखल होईल. दरम्यान वर्ध्यामध्ये या खेळाडूंच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी. पाहुयात.
नुकतंच IPLचं ऑक्शन झालेलं आहे आणि आता IPLचा थराराला मार्च महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे. आणि मी आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे हे आहे गतवर्षीच्या IPL उपविजेता राजस्थान रॉयल्सचा हाय परफॉर्मन्स सेंटर. या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे स्पीच जी आहे ही तयार करण्यात आलेली आहे. हे पूर्ण स्पीच जी आहे ही आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पीच या ठिकाणी तयार करण्यात आली असून या ठिकाणी राजस्थान रॉयल्स या IPL cricket संघातील सर्व खेळाडू जे आहे सरावासाठी येत असतात. वर्धा जिल्ह्यातील तळेगाव श्यामजीपंत या ठिकाणी हे राजस्थान रॉयल्सचा हाय परफॉर्मन्स सेंटर असून या ठिकाणी सर्व अत्याधुनिक सोयी सुविधेने उपयुक्त असं हे सुसज्ज असं निसर्गरम्य वातावरणामध्ये ग्राउंड तयार करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे क्रिकेटर आहेत हे येऊन या ठिकाणी रिलॅक्स फील करतात. या ठिकाणी ते मनमोकळ्याप्रमाणे प्रॅक्टिस करतात, आपला सराव करतात आणि या ठिकाणी सराव केल्यानंतर ते पुढील परफॉर्मन्ससाठी जे आहे हे समोर निघून जातात आणि आपला परफॉर्मन्स जे आहे ते स्पीचवर दाखवतात. या ठिकाणी जी स्पीच आहे क्रिकेटची ही आंतरराष्ट्रीय दर्जाची आहे. या ठिकाणी मोठमोठे खेळाडू जे आहेत ते सुद्धा येऊन गेलेले आहे. अगदी राहुल द्रविड सारखे दिग्गज खेळाडू या ठिकाणी येऊन ठाण मांडत असतात जेव्हा या ठिकाणी प्रॅक्टिस सुरू असते. त्यामुळे आम्ही आपल्याला या ठिकाणी दाखवू शकतो, या ठिकाणी सुसज्ज अशी इमारत सुद्धा आहे. या इमारतीमध्ये खेळाडूंसाठी सर्व सुविधेने उपयुक्त असं जिम आहे. त्या ठिकाणी त्यांच्या वर्कआउटसाठी सुद्धा महत्त्वाची साधनं ठेवण्यात आलेली आहे आणि हे स्पीच जी आहे ही अतिशय अशी निसर्गरम्य वातावरणामध्ये स्पीच तयार करण्यात आली असून या ठिकाणी हे खेळाडू आपले प्रॅक्टिस करत असतात. आता अगदी काही दिवसानंतर या ठिकाणी प्रॅक्टिसला सुरुवात होणार असून मोठमोठे दिग्गज खेळाडू जे आहे आता वर्धा जिल्ह्यामध्ये अवतरणार आहे. त्यामुळे यांना पाहण्यासाठी लोकांची गर्दी नक्कीच होणार आहे. निलेश बंगाले, NDTV Marathi, Wardha.